नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि जानेफळ गावी आपण आहोत आणि आपण बघतोय की हवा कोणाची, जनतेचा कौल या गावामध्ये आहेत. सर, आपलं नाव?
माझं नाव कृष्णा हावरे.
अच्छा.
आमच्या मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या जी लढत होत आहे त्या लढतीमध्ये सिद्धार्थ खरात हे अतिशय अभ्यासू असे एक अधिकारी आहेत, परंतु या भागामध्ये ते नुकतेच आल्यामुळे त्यांचा जनसंपर्क नाही आणि आमदार डॉक्टर संजय रायमुलकर याच भागातील असल्यामुळे पंधरा वर्षापासून ते या ठिकाणी आहेत, त्यामुळे ते घराघरापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळे त्या गोष्टीचा फायदा त्यांना या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे असं मला वैयक्तिक वाटतं.
बरं, वंचितचे सुद्धा या ठिकाणी उमेदवार उभे आहेत, वंचितचे सुद्धा या ठिकाणी हवा चांगली दिसते.
वंचितचे सुद्धा उमेदवार हे डॉक्टर आहेत, अभ्यासू आहेत, परंतु त्यांचा सुद्धा जनसंपर्क फारसा नाही, तरी सुद्धा ते यामध्ये चुरस निर्माण करू शकतात असं माझं मत आहे.
आपका नाम क्या है?
शेख हफीज.
कितने साल से वोट देते हैं आप?
चालीस साल से.
चालीस साल से. चालीस साल में कैसा कैसा सरकार देखा है आपने?
सरकार वी पी सिंह देगा, राजीव गांधी बहुत देखे, इंदिरा गांधी.
बहुत देखा. पर क्या लगता है कि भाई ये जो सरकार है, जो चालू रनिंग में जो सरकार है, वो सरकार विकास कर पाएगी?
ये सरकार नहीं नहीं विकास हुआ.
नहीं. पर क्या लगता साहेब, आपलं नाव?
रामेश्वर दामोदर मुरडकर.
अच्छा, बरं, काय वाटतंय तुम्हाला की तुमच्या या गावामध्ये, या मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी कसा आवडेल आपल्याला?
रायमुलकर साहेब चांगले आहे सध्या.
सध्याची विक्रेता आहे.
हा.
मित्रांनो, केळे कशासाठी खातायत? शरीर या ठिकाणी सुदृढ राहावं आणि कोणतं तरी व्हिटॅमिन्स या ठिकाणी केळामध्ये असतं हे तुम्हाला माहिती आहे. अं, साहेब, केळं काय डझन आहे?
केळं पन्नास रुपये डझन आहे.
पन्नास रुपये. मागे तर वीस रुपये डझन होते, पन्नास रुपये कसे लावले तुम्ही?
ते आता भाव वाढले ना त्याच्यामुळं.
भाव वाढले, मार्केटचे भाव वाढले.
हो, मार्केटचे भाव वाढले.
मित्रांनो, मार्केटचे भाव वाढलेले आहेत. आप- बरं, या महागाईच्या संदर्भामध्ये काय मत आहे आपलं?
आता काय सांगू.
हे महागाई या ठिकाणी वाढलेली वाटते का?
हो, वाढलेलीच आहे.
तुमचे केळाची मंडळी आहेत. आपका नाम क्या है सर?
शेख अय्यूब तांबोळी.
बरं, कितने साल से वोट देते हैं आप? कितने साल से मतदान करते हैं वोट?
वोट तो बहुत जमाने से करता हूँ, तीस पैंतीस साल से.
पैंतीस साल में सरकार कौन सा अच्छा लगा आपको?
सरकार तो सभी अच्छे हैं, लेकिन सरकार ऐसी होनी चाहिए कि जो सबको लेकर चले.
सबको लेके चले.
दूसरा क्या है हमारी उम्मीद?
आपका दिल क्या बोलता है कि भाई कौन सा सरकार लाना चाहेंगे आप ऊपर?
ऊपर तो महाविकास आघाड़ी आना चाहिए.
महाविकास आघाड़ी. जो महाविकास आघाड़ी जो कौन कौन से काम करे इस मतदार संघ में?
काम तो देखो जनरल हर गांव में होते हैं, बराबर है, लेकिन असल मकसद क्या है कि हर समाज को जोड़कर चलना चाहिए.
राइट.
कैसा है, हम जो देहातों के अंदर रहते हैं, सब हिंदू मुस्लिम जो भी समाज है हमारा, सब हम भाई बंदी के तरीके रहते हैं. बस यही नेचर हर सरकार का होना चाहिए.
काम तो होते रहेंगे.
ये महंगाई के बारे में दो शब्द क्या कहेंगे आप हमारे दर्शकों के लिए?
महंगाई क्या है, महंगाई तो सबके सामने है. आज सोयाबीन का भाव देखो तुम, पैंतीस छत्तीस सौ रुपये है. एक शेतकरी अगर अपने खेती के ऊपर ही अगर कारोबार करना चाहता है, अगर उसके यहाँ कोई प्रोग्राम आया, कोई शादी आई, तो उसको खेती बेचना पड़ेगा. ये पैंतीस सौ छत्तीस सौ में कोई खेती, वो शादी नहीं कर सकता, कोई प्रोग्राम नहीं कर सकता घर के ऊपर.
और जो बच्चों की जो शिक्षा है उसकी शिक्षा के बारे में दो शब्द क्या कहेंगे, क्योंकि जो शिक्षा बच्चा च- सीखते हैं और जो आगे बढ़ते हैं.
हाँ, तो शिक्षण के लिए पैसा बहुत लग रहा है ना सर. अभी तो बच्चा अगर स्कूल में डालना है तो चालीस पचास हजार रुपये देना पड़ते हैं, कम से कम देहातों के अंदर बीस हजार देना पड़ते हैं. गरीब कहाँ से देगा?
नहीं, सरकार तो बोलता है फ्री है बोलते.
फ्री है तो उसका फ्री होना चाहिए ना, पब्लिक के लिए बोलने के लिए कोई मतलब नहीं है ना, वो अमल में आना चाहिए ना.
ये सिर्फ बात है.
भाई यूं क्या है तो अब हमारे बच्चे स्कूल के अंदर है, हमको फीस भरना पड़ती.
अच्छा, तो आपका दिल क्या बोलता है कि भाई ये तुम्हारे जो मेहकर मतदार संघ है किसकी हवा चलनी चाहिए अभी?
नहीं, हवा तो क्या पब्लिक के ऊपर है.
अच्छा, पब्लिक के ऊपर है. आपका नाम क्या है भाई?
जानकीराम मांजरे.
काय?
जानकीराम मांजरे.
अच्छा, बरं, काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय लोकप्रतिनिधी कसा पाहिजे तुम्हाला?
मला मला असं वाटतं सर की आमचे आमदार होते पंधरा वर्ष, ते जानेफळला येऊन डोकून पाहिलं नाही त्यांनी.
नाही, जी- जनता तर म्हणते ते लोकांनी विकास केलाय, काय भानगड काय?
विकास विकास काहीच नाही ढेकळे.
काहीच नाही.
काहीच नाही राजकारण.
मग कसा मग कसा उमेदवार आवडेल आपल्याला?
आम्हाला का वज्र आम्हाला आम्हाला जो काम करणार तो आवडून.
काम करणारा.
हा, ठीक आहे सर.
अच्छा.
हा.
मित्रांनो, हा एक प्रचंड प्रमाणामध्ये रोष सुद्धा या ठिकाणी व्यक्त होतो, विकासाच्या गोष्टी सुद्धा या ठिकाणी दिल्या जातात. हेच ग्राउंड रिपोर्ट आणतो.
तरुण तरुण वर्ग सर काम नाही.
आपल्या सोबत आज जोडलेले आहेत अं, काकाजी, आपलं नाव?
माझं नाव श्रीधर सपकाळ, माजी सरपंच मिस्किनवाडी.
कोणतं वाडी?
मिस्किनवाडी.
मिशकिनवाडी. बरं, किती लोकसंख्या आहे आपल्या गावची?
आपल्या गावची लोकसंख्या आहे जवळपास बाराशे.
बाराशे. मतदान किती होते तरी अंदाजे?
मतदान होईल सातशे साडेसातशे.
बरं, नेमकं अं, कल कुणीकडे वाटतोय तुम्हाला? अंदाज या ठिकाणी महाविकास आघाडीकडे वाटतोय, महायुतीकडे का वंचितकडे?
लोकांचा कल यावेळेस वेगळा आहे आणि लोकांना परिवर्तन हवं आहे.
परिवर्तन हवंय.
हा.
बरं, का नेमकं एवढ्या कोटी रुपयाचा विकास या ठिकाणी न- निधी येतोय, त्याचं कारण काय?
हा निधी येतो पण जनतेचे विकास कामं होत नसल्यामुळे जनता अतिशय नाराज आहे. सामान्य लोकांना विकास हवा आहे, तसा विकास झालेला नाही मेहकर मतदारसंघात.
नाही, योजना तर भरपूर निघालेल्या आहेत.
योजना भरपूर आल्या पण योजना जनतेपर्यंत पोहोचलेल्या नाही.
नाही, म्हणजे प्रत्यक्ष उतरल्या नाहीत,
नाही. नाही, जनतेपर्यंत प्रत्येक जन सामान्य जनता ही अगदी विकासापासून वंचित आहे. त्यामुळे विकास लोकांना अपेक्षित असल्यामुळे लोकांना बदल हवा आहे.
पासून वंचित आहेत.
हो.
सरकार तर म्हणते भर- भरपूर या ठिकाणी कोटी रुपये देत आहे, हे विकास करा, तो विकास करा, ह्या योजना आणा, त्या योजना आणा, त्याच्याबद्दल काय सांगणार?
योजना येतात, योजना ठराविक लोकांसाठी येतात, सामान्य लोकांना त्याचा फायदा मिळत नाही.
म्हणजे कुठेतरी पाणी मुरल्यासारखे वाटतंय तुम्हाला?
हो, शंभर टक्के. आणि यामुळे यामध्ये बदल लोकांना आवश्यक आहे.
म्हणजे परिवर्तन महत्वाचं आहे.
परिवर्तन होणार आहे, परिवर्तन आवश्यक आहे आणि परिवर्तन झालं पाहिजे.
मित्रांनो, आपण जानेफळ गावामध्ये आहोत आणि झिरो ग्राउंड लेवलवर आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी रिपोर्ट सादर करतोय. तर मित्रांनो बघतोय हे भाजीपाल्याचं दुकान आहे. इथे वांगे आहे, मिरची आहे, गोबी आहे, टमाटे आहे. हे कशासाठी आहे? हे विकतायत, परंतु हा एक जो शेतकऱ्यांचा जो माल आहे त्या मालाला सुद्धा या ठिकाणी चांगला भाव मिळाला पाहिजे असा शेतकऱ्यांचा प्रचंड रोष या जानेफळमध्ये या ठिकाणी होतोय. आता थेट या ठिकाणी जे भाजीपाला विक्री विकतायत त्यांच्यासोबत आपण समजा संवाद करणार आहेत. की आपलं नाव सर?
शुभम गजानन गुमटकर.
अच्छा, पण काय वाटतंय तुम्हाला की हे जे भाजीपाला विकतायत त्याचे दर कसे आहेत?
नॉर्मल रेट आहे, मध्यम असते.
मध्यम आहेत.
हा, वाढले सध्या, वाढलेले आहे.
बरं, मुनाफा वगैरे काही रेट वगैरे काही मिळतोय, काही नफा वगैरे?
थोडाफार आहे सध्या. हा.
बरं, आपलं शिक्षण काय झालंय सर?
माझं एम ए चालू आहे.
एम ए चालू आहे का? म्हणजे एम ए करून आपण शिक्षण करून या ठिकाणी व्यवसाय करताय.
हा हा एम ए.
पण काय वाटतंय तुम्हाला या सरकारकडून काय अपेक्षा आहे? तुम्ही विद्यार्थी आहात आणि विद्यार्थ्यांनी काय भावना व्यक्त कराल सरकारसाठी, दोन शब्द
सरकारसाठी काय भावना व्यक्त करावं?
नोकरीच्या संदर्भामध्ये आपण जे शिक्षण जे करताय त्याचा फी वगैरे आकारलेली आहे,
नोकरी म्हणजे नोकऱ्या मिळायला पाहिजे फक्त माझ्या.
नोकऱ्या मिळाला. आपण व्यवसाय करून या ठिकाणी शिक्षण करतायत, पण काय व्हिज्युअल काय आपलं ध्येय काय आहे?
जेव्हा हे व्हायचं ना, म्हणजे माझं ध्येय बिझनेसमॅन व्हायचं, त्यामुळे इकॉनॉमिक्स एम ए चालू आहे माझं इकॉनॉमिक्स.
हा, अच्छा. पण या काय वाटतंय तुम्हाला या मतदारसंघामध्ये आपण राहताय, गाव हेच आहे का?
हो, हेच गाव.
अच्छा, पण काय वाटतंय तुम्हाला की बा तुमच्या गावामध्ये या मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी कसा आवडेल तुम्हाला?
सर्वांचे कामं केले पाहिजे त्यांनी. रोडचे कामं नाही ते बरोबर, बाय बायपास नाही आहे बरोबर, त्याचे कामं का- झाले पाहिजे आधी.
मग काही पलटून सरकार आवडेल तुम्हाला?
पलटून मध्ये ते झालेलं बरं, पण कामं केली पाहिजे त्यांनी.
कामं केले पाहिजेत. लोकप्रतिनिधींबद्दल काय व्यक्त करताय भावना?
मला प्रश्नच नाही समजत सर.
आपण मतदान करणार?
हो.
मित्रांनो, हे भाजीपाला व्यावसायिक आहे. आपण बघतोय सगळ्याच गोष्टी त्यांच्याकडे आहेत, परंतु त्याला कुठेतरी चांगला भाव सुद्धा या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि सुशिक्षित बेरोजगारांचा जो शिक्षणाचा प्रश्न आहे तो प्रश्न सुद्धा या ठिकाणी सोडला गेला पाहिजे असं मत त्यांचं या ठिकाणी आलेलं आहे. मित्रांनो, कस्टमर आपल्या सोबत आहेत. आपण या प्रतिष्ठानाला भेट दिलेली आहे. बूट चप्पलचं दुकान आहे. सर, आपलं नाव?
माझं नाव गजानन बाबुराव उंबरकर. गेल्या पंचवीस वर्षापासून हा व्यवसाय करतो मी.
अच्छा, बरं, व्यवसायाच्या संदर्भामध्ये जे सरकार या ठिकाणी म्हणतंय की व्यवसायाच्या या ठिकाणी चालना देत आहे, चालना देत आहे, त्याबद्दल काय मत व्यक्त करणार?
हां. मोदी साहेबानं स्टार्टअप इंडिया आणला आणि स्टार्टअप इंडिया आणल्यानंतर स्वयंरोजगार हा उपलब्ध करायचा. मग स्वयंरोजगार उपलब्ध करायचा, पण त्यासाठी भांडवल लागते. भांडवलाच भांडवल हे बँकेत गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी साहेब लोक जे बोलतात की तुमचे कागदपत्र आणा, तुमचे काही ग- आठची नक्कल आणा, इतकं आणा, सगळे साहेब लोक बेमा बेजार करतात. केस वरतून महामंडळाकडून सँक्शन होत येते, पण स्थानिक लोक जे आहेत, बँकेचे मॅनेजर आहेत, ते एवढे त्रास देतात की ते केस सँक्शनच करत नाहीत.
बरं, लोकप्रतिनिधी आवाज का उठवत नाही आपण की त्यांना काहीतरी थोडी समज द्यावी?
लोक हा लोकप्रतिनिधीला सांगितलंय तर लोकप्रतिनिधी तात्पुरते येतात, तात्पुरतं त्यांना समजवतात आणि परत जैसे ते स्थितीचे असते.
पण काय वाटतंय मग तुम्हाला या मतदारसंघामध्ये कोणता लोकप्रतिनिधी आवडेल आपल्याला?
आपला या मतदारसंघाचा आतापर्यंत संजय रायमुलकर हे आमदार होते, पण त्यांनी तात्पुरतं थातुरमातुर असं काम केलेलं आहे, जास्त काही विकास केलेला नाही. आणि जो स्थानिक लेव्हलचा प्रश्न आहे प्रत्येक मेहकर तालुक्याचा की स्वयंरोजगार निर्माण झाला पाहिजे होता, तो आजपर्यंत स्वरोजगार कोणताही यांनीच दिलेला नाही.
म्हणजे आपल्याला वाटतंय परिवर्तन व्हावं.
हं, परिवर्तन व्हावं असं माझी इच्छा आहे.
मित्रांनो, असं मत आलेलं आहे की परिवर्तनाची लाट या ठिकाणी दिसते.
इथंच राहतो जाणे.
इथंच राहते का? तुमचं नाव काय?
लक्ष्मी.
लक्ष्मी. बरं, काही लाडक्या बहिणीचा फायदा झालेला आहे का तुम्हाला काही?
हो.
किती खात्यामध्ये पैसे आले तुमचे?
साडेसात हजार.
साडेसात हजारात खुश झाल्या का तुम्ही?
नाही.
मग आणखीन पाहिजेत का?
हो.
नेमके कशासाठी पैसा लागतो, कशासाठी एवढा तुम्हाला?
महागाई किती झाली, ते साडेसात साडेसात हजार रुपये दिले आणि त्याचे दीडपट काढून घेतले.
मग तुम्ही लोकप्रतिनिधी आवाज का करत नाही? आम्हाला लाडक्या बहीण बहिणीचा फायदा नको, आम्हाला फक्त स्वस्त महागाई सस्ती करा.
हो बा.
बरोबर आहे?
हो.
मित्रांनो, ही सुद्धा या ठिकाणी ज्वलंत प्रश्न आहे की महागाईचा महागाई स्वस्त झाली पाहिजे असं मत या ठिकाणी ताईंचं आलेलं आहे.